आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री अशा चार प्रमुख यात्रा पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात भरतात. त्यापैकी माघी यात्रा संपन्न होत असून माघ शुद्ध त्रयोदशीला श्री विठ्ठल सभामंडप येथे हरिभक्त पारायण औसेकर महाराज यांच्या चक्री भजनाची परंपरा आहे. काल दुपारी तीन ते पाच या वेळेत श्री विठ्ठल सभामंडपात चक्री भजन संपन्न झाले. सदर चक्री भजन सद्गुरू बाबा महाराज औसेकर यांनी केले. यावेळी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनाथ महाराज औसेकर, सदस्या शकुंतलाताई नडगिरे, व्यवस्थापक मनोज सोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेसा तसेच एक हजार ते दीड हजार भाविक यावेळी उपस्थित होते. शके सतरा अठरा पासून आजतागायत चक्री भजनाची परंपरा देगलूरच्या गुरुगुंडा महाराजांपासून संस्थानाचे मूळ पुरुष सद्गुरू वीरनाथ महाराज यांना मिळाली. चक्री भजन म्हणजे संसाराच्या चक्रातून भयामुक्त करणारे भजन. चक्री भजनामध्ये वारकरी संप्रदाय पूर्णपणे रंगून जातो असे औसा संस्थानाचे अध्यक्ष तथा मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. मंदिर समितीने मंदिरात होणारे मोठे सोहळे, कार्यक्रम विविध समाज माध्यमात लाईव्ह करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार सदर सोहळा मंदिर समितीचे अधिकृत संकेतस्थळ, यूट्यूब आणि फेसबुक यासारख्या समाज माध्यमांद्वारे लाईव्ह टेलिकास्ट करण्यात आला होता. त्यामध्ये हजारो भाविकांनी घरबसल्या सोहळा अनुभवला असल्याचे व्यवस्थापक मनोज सोत्री यांनी यावेळी सांगितले. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.